मंडळी, शिंदे घराणं, ॲक्च्युली शिंदे घराणं म्हणजे एक दसपटीतलं, चिपळूण तालुक्यातलं एक ऐतिहासिक घराणं आहे, ज्यांचा उदय पंधराशे एक्कावन्नमध्ये झाला होता आणि दसपटी विभागाचे शिंदे आणि कदम हे संस्थापक होते. दसपटी म्हणजे केवळ चिपळूण तालुका नाही, तर त्याच्यामध्ये तीन चार तालुके यायचे. कुंभारली ते दाभोळ हा एवढा मोठा सुभा होता, तो दसपटी विभाग, जो ऐतिहासिक दसपटी विभाग. मी देखील ह्याच विभागातून येतो. खरं बघितलं तर हा आमच्या पूर्वजांचा विभाग, दसपटी विभाग. दसपटी विभाग तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठं योगदान आहे या दसपटी विभागाचं. त्यांच्या पूर्वजांनी म्हणजे आमच्या पूर्वजांनी हा विभाग उभा करण्यासाठी फार मोठं युद्ध लढलं, ते अगदी छत्रपतींपासून तर ब्रिटिशांपर्यंत. तर ते करत असताना असे अनेक पिढ्या गेल्या ज्यांनी आपले सण, आपल्या परंपरा सतत चालू ठेवल्या आणि आज त्यांचे वंशज त्याच परंपरेला विन्मुख झालेले दिसतात, वंचित राहिलेले दिसतात. त्याचं कारण आहे की कुठला तरी एक गट उभा राहतो आणि तो त्यांचा अधिकार अमान्य करतो, की असा गट की ज्यांना या संदर्भातला काही इतिहासच माहिती नसतो, या संदर्भातलं काही बॅकग्राऊंडच माहिती नसतं आणि मग सुरुवात होते वादाला. सण साजरे केले जाऊ दिले नाही जात, मारामाऱ्या केल्या जातात, दंगली घडवल्या जातात आणि मग वाद जातो न्यायालयात आणि वर्षानुवर्षे हा वाद चालू राहतो. वर्षानुवर्ष म्हणजे जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष हा वाद चालू राहतो आणि मग पिढ्या संपतात आणि पुन्हा नव्यानं त्या वादाला सुरुवात होते. असा हा वाद चिपळूण तालुक्यातील नांदिवसे वाद.
आपल्या देशात समाजातील काही परंपरा अशा आहेत की ज्या सालन साल चालत आल्या तरी सुद्धा एक दिवस त्याला प्रश्नचिन्ह उभे राहतं. कोणी बोलतं हे आमचे अधिकार आहेत, ते योग्य आहेत, तर कोणी बोलतं की हे चुकीचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील नांदिवसे, राधानगर आणि स्वयंदेव या गावातील ही घटना आहे. तसं पाहायला गेलं तर हा जो विभाग आहे हा ऐतिहासिक दसपटी विभाग येतो. दसपटी विभाग म्हणजे कुंभारली ते दाभोळ हा एकशे सतरा गावचा सुभा हा दसपटी विभाग म्हणून ओळखला जायचा. आता हा विभाग जिथे शिंदे आणि कदम राहतात त्या तेरा गावांपुरताच मर्यादित राहिला आहे. आणि ह्या तेरा गावांमध्ये वर्षानुवर्षे शतकानुशतके परंपरागत शिमगा हा सण साजरा केला जायचा. आणि त्या गावामध्ये काही गुटांनी ह्या शिमगा सणालाच आव्हान निर्माण केलं आणि तो तुमचा अधिकारच नाही अशा प्रकारच्या घोषणा केल्या आणि सुरुवात झाली एका नव्या वादाला. आणि हा वाद गेला न्यायालयामध्ये. आणि एक समाज जो आपल्या पूर्वजाच्या अस्मितेसाठी, आपल्या पूर्वजांच्या परंपरांसाठी, आपल्या अधिकारांसाठी जो झटत होता तो आज न्यायालयामध्ये त्या अधिकारांसाठी, त्या परंपरांसाठी, त्या अस्मितेसाठी लढा देत आहे. नमस्कार मंडळी, मी संतोषराव शिंदे आणि तुम्ही पाहत आहात DigiYugandhara. आता आपण चर्चा करणार आहोत या घटनेविषयी, ह्या प्रकरणाविषयी विस्तृतपणे. दोन समाज, मराठा समाज जो आपल्या परंपरा, आपल्या पूर्वजाची अस्मिता, अधिकार जपण्यासाठी प्रयत्न करतोय. दुसरीकडे आहे कुणबी समाजातील एक विशिष्ट गुट जो या अधिकारांना मानत नाही. वादी आहेत मराठा समाज, त्या गावातील समस्त मराठा समाज. प्रतिवादी आहेत त्या समाजातील एक विशिष्ट गुट.
आमच्या या समाजाचं योगदान हिंदवी स्वराज्याच्या काळापासून उल्लेखनीय राहिलं आहे. पण मागील काही दशकांपासून काही समाज घटक द्वेष भावनेतून या परंपरेला अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आले आणि त्यामुळेच या वंशपरांग परंपरागत अधिकारांना मिळवण्यासाठी हे शिंदे घराणं कोर्टामध्ये दाखल झालं. आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या अधिकारांसाठी, पूर्वजाच्या परंपरेसाठी आणि अस्मितेसाठी. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी माननीय नागरी न्यायाधीश वरिष्ठ पातळी खेड यांनी एक ऐतिहासिक निर्णय दिला. शिंदे कुटुंबांच्या हक्कांना मान्यता त्यांनी दिली. प्रतिवादींना कायमस्वरूपी अडथळा आणण्यासाठी बंदी देखील घातली. हा ऐतिहासिक निर्णय होता. हा निर्णय परपिच्युअल इंजंक्शन म्हणजेच कायमस्वरूपी न्यायालयीन संरक्षणाचा होता. शिंदे घराण्याला त्यांचा सण परंपरागत साजरा करण्यासाठी हा दिलेला ऐतिहासिक निर्णय होता, कायमस्वरूपी परपेच्युअल इंजंक्शन. हा केवळ एक धार्मिक विजय नव्हता, तर हा परंपरेचा विजय नव्हता, तर हा एक संपूर्ण समाजाचा ऐतिहासिक आणि परंपरांच्या हक्कांचा लढा होता. तो विजय समाजाने प्राप्त केला. नंतर पुढे काय झालं? एक विशिष्ट गट, मी विशिष्ट गट म्हणतोय, समस्त कुणबी समाज नव्हे, एक विशिष्ट गट, ते गेले अपीलला. अपीलला गेल्यानंतर प्रतिवादीने, म्हणजे तो एक विशिष्ट गट, त्यांनी regular civil appeal number four seven सत्तेचाळीस दोन हजार एकोणीस दाखल केली आणि एक्झिबिट सिक्स म्हणजेच अपील प्रलंबित असताना स्थगन मिळवण्यासाठी म्हणजे स्टे मिळवण्यासाठी दाखल केलेली एक अर्जपत्रिका त्यांनी दाखल केली, स्टे ऑर्डर त्यांनी दाखल केला आणि तो मिळवून घेतला. कोर्टाने दिलेल्या निर्णयाला त्यांनी तो स्टे मिळवून घेतला. त्यांचे वकील होते श्री ए ए जयगडे साहेब, जयगडे साहेब. स्टे मिळवला, पण तो कसा मिळवला? फक्त तीन व्यक्ती हे सण साजरा करत आहेत, म्हणजे जे वादी आहेत, जे तीन वादी आहेत, ह्या तीन वादींच्या फेवरमध्ये हा निर्णय कोर्टाने दिला आहे. हालाकी हे तिन्ही वादी हे एका मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करत होते, पण जयगडे साहेबांनी कोर्टाला असं सांगितलं की हे हा जो सण आहे हा मराठा समाजातील फक्त तीन व्यक्तींचा आहे आणि असं सांगून ती ऑर्डर, तो स्टे त्यांनी मिळवला का? म्हणजे कोर्टाची दिशाभूल झाली नाही का? तर कोर्टाची दिशाभूल झालेली आहे. कारण सत्य हे आहे की ते जे तीन वादी आहेत ते इंडिव्हिज्युअल नसून ते समस्त त्या गावच्या मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. दोन, की सबस्टेन्शियल लॉस न सिद्ध करता मिळवलेली ही ऑर्डर होती. सबस्टेन्शियल लॉस म्हणजे काय, की दंगा होईल आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान होईल, अशा प्रकारची दिशाभूल ह्यांनी कोर्टाची केली आणि ही ऑर्डर पास करून गेला, हा स्टे आणलेला आहे. आता ह्या ऑर्डरसाठी, ह्या स्टेसाठी कायद्याच्या दृष्टीने त्रुटी कोणत्या होत्या? तर जर परपेच्युअल इंजंक्शन म्हणजे कायमस्वरूपी ही जी काय ऑर्डर मिळाली होती ती जर रद्द करायची असेल तर ठोस पुरावे आवश्यक होते. वकील महोदयांनी हे पुरावे अशा प्रकारे दिले होते का? दुसरं, Order X L I rule five C P सीनुसार फक्त गंभीर नुकसान झाल्यास स्थगन देता येतो, म्हणजे स्टे देता येतो. तसं घडलं होतं का? बरं, यामध्ये कोणताही पोलीस अहवाल नव्हता, सामाजिक तणावाचा पुरावा नव्हता किंवा गावकऱ्यांचा निषेध देखील त्याला नव्हता. अशा प्रकारचे एव्हिडन्स, सबूत लागतात तेव्हा तो स्टे लॉस दाखवावा लागतो, तेव्हा ती ऑर्डर मिळते. आता हा प्रश्न केवळ कायद्याचा नाही तर परंपरेचा आणि सामाजिक सन्मानाचा आहे. शिंदे कुटुंबाचे कायदेशीर मार्ग स्वीकारून हक्क सिद्ध केलेले असताना सुद्धा, म्हणजे शिंदे घराण्यांनी कायदेशीर मार्ग अवलंबून ते स्वीकारून त्यांनी त्यांचे हक्क सिद्ध केलेले असताना सुद्धा प्रतिवादीने दिशाभूल करून त्यावर अडथळा आणला नाही का? तर होय, अडथळा आणला.
शेवटी एक प्रश्न उपस्थित होतो, जर एका सन्माननीय समाजाला न्यायालयाने हक्क दिल्यानंतरही जर त्या समाजाला मिळत नसेल तर त्या न्यायाची किंमत राहते ती काय राहते? या प्रकरणात न्याय, परंपरा आणि मराठा समाजाच्या इतिहासाची एक प्रतिकृती दडलेली आहे. आपण साऱ्यांनी यावर आवाज उठवायला हवा आणि म्हणून त्यासाठी कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण हा लढा फक्त एका घराण्याचा नाही, एका कुटुंबाचा नाही, एका समाजाचा नाही, ते संपूर्ण समस्त मराठा समाजाचा आहे. त्याचबरोबर या प्रकरणासंदर्भातली सगळी ऑर्डर्स, न्यायालयाच्या ऑर्डर्स मी इथे जोडत आहे. ज्यांना कोणाला ह्याची जर पडताळ करून बघायची असेल तर आपण ते बघू शकता. तरी आता मी इथे थांबतो, पूर्णविराम घेतो. तुम्ही पाहत होतात DigiYugandhara चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.